तर मंडळी सगळ्यात खतरनाक घाट जो परशुराम घाट आता इलेलो असा. गाडी खाली खाली हळूहळू उतारता तेकाच. तर मंडळी रात्रीची बस अशी दिसता मस्तपैकी निळी निळी स्वर्गा दिल्यावरी. सगळे झोपले होत. तर let's go. आपला गाव इलेला असा, येवा कोकण आपलोच असा. तर मंडळी कुडा इला कुडाळ, आमचा कुडा आहे. तर नमस्कार मंडळी, माझ्या आणखी एक ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी दिवा गाडीन आम्ही जसे मुंबई गेलेलो एका ब्लॉगमध्ये तुमका दाखवलं, तसेच आम्ही आता लक्झरीन घराक जातो, गावाक जातो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मजा येतली असा. आणि जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट नक्की करा. चला तर माझ्या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात झालेलीच असा, तुम्ही बघा. आणि ही असा बस आपली जीवदानी, जीवदानी बस हा. तर मंडळी मुंबई घेताना दिवा गाडीन आम्ही इलो ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघलायच. आता घराक जाताना जीवदानी बसनी, लक्झरी बसनी आम्ही घराक जातो, ते पण तुम्ही बघतालायच. तर ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता ही पेट्रोल पंपार हयसर थांबली असा. ठाण्यावरना आम्ही बसलेलो, तर ठाण्याक जरा थोड्या प्रॉब्लेममुळे, मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे माका शूट करूक गावाक नाय. तर ही बस आता इली असा ती पनवेलच्या पेट्रोल पंपार इली हा. चला तर let's go. आता आमची बस सुटतली, त्याच्या अगोदर आपापली सीट बसान घेऊया, सीट व जाग्यावर. चला तर मंडळी पनवेलवरना बस सुटली, आता बघूया खंय थांबतली ती. आता जेवणासाठी थांबात. आता वाजले तर 9:30 झाले, एक 10, 10:30, 11च्या दरम्यान पुढे पेणला थांबतली असं म्हणतात ते. तर बघूया, खिडकीकडे जाऊया जरा बसाक आणि रस्तो गाडी वगैरे जरा मस्तपैकी बघूया. तर मंडळी आमका एकदम पाचची सीट गावली बसाक, एकदम लास्ट शेवटची, त्यामुळे तरी पण असा कम्फर्टेबल असा, मस्त मजा येता. कारण आता सुट्टी पडल्या कारणान गावाक जाणाऱ्याची खूप गर्दी हा. दिवा गाडीक पण जाताना खूप गर्दी होती, म्हटलं आता लक्झरीनच जाऊया. तर फायनली मंडळी पेणला आपली बस इलेली असा. मंडळी हे सगळे बस लागले ते सगळे गावाक जाणारे. 9:30 वाजता इलेली. आमचा जेवण वगैरे झाला. आता वाजले 10, बघूया किती वाजता सुटता ती. हॉटेलचं नाव जय अंबे हॉटेल म्हणून असा. तर हॅशटॅग पेणचे कोण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर युनिक म्हणजे हयसर सगळ्यात लक्झरी बस हयसर जेवणासाठी थांबतात. ही आता बस जाता असा गावाकडे. चला तर let's go.
तर फायनली पेणवरना बस सुटली. आता आपले क्लीनर साहेब, कंडक्टर साहेब चेकिंगला इले, कोण रवले की नाही ते बघू आणि विचारू खय खय उतारतात ते. तर मंडळी रात्रीची बस अशी दिसता मस्तपैकी निळी निळी स्वर्गात इल्यावरी. सगळे झोपले आहोत.
वेळ.
तर मंडळी तोपर्यंत आपण प्रवासाचो आनंद लुटूया, चला. तर मंडळी सगळ्यात खतरनाक घाट जो परशुराम घाट आता इलेलो असा. गाडी खाली खाली हळूहळू उतारता, तेकाच कशेडी घाट म्हणान म्हणतात. तर मंडळी हयसर बस आमची लक्झरी बस थांबली हा. वाजले 3:30 वाजले, चाय पिवच्यासाठी थांबली हा. आम्ही सगळे चाय पितो पण माका काय चाय आवडणार नाही. आडवली म्हणान असा हय थांबली असा. सगळे लक्झरी हयत थांबले. बघूया घराक जाऊक किती वेळ लागतात, चला. तर मंडळी सकाळ झाली, आता मी उठलं, झोपलेलं आहे मस्तपैकी. आता वाजले 5:45, गाडी तळ्या दिली. तळ्याक कोण उतारणारे असत ते उतारतात. हॅशटॅग तळ्यातले कोण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गाडी आपली तळ्यावरनं आता रवाना जाता. आता उतारले सगळे, बघूया चला पुढे. तर मंडळी लगेच पुढे जाऊन गाडी परत थांबली हा. माका वाटतं कामार जाणारे कोण असतात त्यांका घेतात. चला परत सुटली नाही, थांबली थांबली, कोणतरी चढता. तर गाडी फायनली सुटली. चला, आणि मस्तपैकी सूर्य पण दिसता बघा हयसर. मस्त सूर्योदय झालेलो असा. एक आता 6 वाजन गेले. चला तर पुढे खंय थांबता ती बघूया. तर मंडळी तुम्ही तोपर्यंत पुन्हा एकदा सकाळचो प्रवासाचो खिडकीतना आनंद लुटा. Let's go.
तर फायनली मंडळी कणकवली आमची कणकवली, हॅशटॅग कणकवलीतले कोण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा जर थंडगार असा मस्त वाटता जरा थंड थंडगार. आणि कणकवली बाजारात गाडी जाता आपली. चला तर मंडळी कुडा इला कुडाळ, आमचा कुडा, हॅशटॅग कुडातले परत एकदा कोण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज कुडाचो बाजार हा, बुधवार आज बरोबर, त्यामुळे बाजार भरलेलो हा. तर आता वाजले 8 वाजले आणि गाडी कुडाळात मस्तपैकी पोचली. आता अर्ध्या तासात घरात जाव. तर मंडळी पिंगोळी टिटो इलो, म्हापसेकर टिटो इलो, गणपती मंदिर इला सर. आता हे बघा याच्या उजव्या साईड एक गणपती मंदिर हा. आता ह्यो पिंगोळ टिटो, आता इथून सरळ वेंगुर्ला. चला तर let's go. आपला गाव इलाला असा, येवा कोकण आपलोच असा.
हा केला.
तर मंडळी ह्यो वेंगुर्ला मठमार्गे कुडाळ रोड असा. तर आता वाजले 8, 8:30 वाजेपर्यंत आम्ही घराक पोचो. आणि एक लाईक ड्रायव्हर दादांसाठी बनताच एक मस्तपैकी अशी गाडी चालयल्यानी, लक्झरी बस चालयल्यानी. तर मंडळी आम्ही थोड्या वेळात घराक पोचूच. तर मंडळी ह्यो माझा जर व्हिडिओ तुमका जर आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.